तीन जणांचा बळी घेणाऱ्या भानुसखिंडी वाघिणीच्या बछड्याला जेरबंद करण्यात वनविभागाला अखेर आज शनिवारी यश आले. या जेरबंद वाघाला नागपूर येथील गोरेवाडा संग्रहालयात पाठविण्यात आले आहे. ब्रह्मपुरी वनविभागातील चिमूर वनपरिक्षेत्रात पंधरा मे रोजी एका वाघाने शेतकऱ्याचा शेतातच बळी घेतला होता. खडसंगी वनपरिक्षेत्रातील निमढेला नियतक्षेत्रात या नरभक्षक वाघाचा शेतशिवार आणि लगतच्या जंगलात वावर सुरू होता. या वाघाने तीन जणांचा बळी घेतला होता. या वाघाला जेरबंद करण्यासाठी परवानगी मिळताच वनविभागाची रेस्क्यू टीम खडसंगी परिक्षेत्रातील निमढेला नियतक्षेत्रात शुक्रवारी दाखल झाली. अखेर आज शनिवारी खडसंगी परिक्षेत्रातील निमढेला नियतक्षेत्रात सदर वाघ दिसून आला. वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी तात्काळ अधीनस्थ सर्व कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन वाघाला जेरबंद करण्याची मोहीम राबवत आज शनिवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास खडसंगी परिक्षेत्रातील नियतक्षेत्र निमढेलामधील कक्ष क्रमांक एकोणसाठमध्ये भानुखिंडीचा वाघाचा बछडा याला रेस्क्यू ऑपरेशन करून जेरबंद करण्यात आले. या जेरबंद वाघाला नागपूर येथील गोरेवाडा संग्रहालयात पाठविण्यात आले आहे. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी किरण धानकुटे, पशुवैद्यकीय अधिकारी doctor R S Khobragade, police Naik A C Marathe, biologist Rakesh Ahuja, Dipesh Tembhurne, Yogesh Lakde यांच्यासह वनरक्षक उपस्थित होते.